हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल. तर आज मी ना हॉलची साफसफाई काढली थोडी. आता साफसफाई म्हणजे कशासाठी, तर उद्या रथसप्तमी आहे आणि म्हटलं थोडंसं मी हळदी कुंकू करते. आणि कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करायची म्हटलं तर साफसफाई केल्याशिवाय <laughs> काही कार्यक्रमाला मजा येत नाही. आता घर चांगलंच आहे, पण म्हटलं हॉल थोडासा क्लीन करून घ्यावा. तर काही नाही, इकडलं तिकडे आणि तिकडलं इकडे केल्याशिवाय मला काही बरं वाटत नाही, म्हणून थोडेसे जाळे वगैरे नव्हतेच घराला, पण ते थोडे काढले जाळे वगैरे, थोडा झाडू फिरवला आणि इकडलं सामान तिकडे केलं. थोडंसं थोडं घरामध्ये चेंज केलं तर आपल्याला पण खूप थोडं म्हणजे एकदम छान वाटते. असं इकडलं तिकडे सामान हलवायचं आणि तिकडलं इकडे हलवायचं, ते माझं ते नेहमीचंच चालू राहते.
बी अभय अभय यार अभय यार मार जल्दी मार
ए बाजूला डोळ्यात कचरा पडला.
अरे मार जल्दी अभय मार जल्दी अभय यार मार जल्दी मार अभय मार दे अरे मार अभय मार तू मार तो मार मार जल्दी मार मार जल्दी अभय मार जल्दी मार अभय मार जल्दी मार जल्दी मार ओए मार दे ओए मार अभय यार मार
बाजूला कोण.
मार तेरी बेरे मेरी बेली उधर भी आगा। अच्छा देखो मैं गाना गाता हूँ। तो तो हो गया। चल अपन खेलते दो चल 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 जल्दी चल चल चल।
तर आम आमच्या घरचा हा सोफा ना खूप हेवी आहे. हे जे साईडचं दिसते ना लाकडाचं आहे ना ते, त्याच्यामुळं ना खूप जड आहे हा सोफा. म्हणजे सरकवायला इतका कंटाळा येतो, पण सरकवला नाही तर ते पाठीमागे आहे ना खूप सारी धूळ आणि कचरा जमा होते आणि नीरू सगळे खेळणे त्या सोफ्याच्या मागे टाकतो. म्हटलं चला आता सगळी साफसफाई झालीच तर सोफ्याला पण सरकवून घ्यावं आणि त्याच्या मागून झाडून त्याला पण साफसफाई करून घेते आणि कवर पण थोडेसे म्हणजे झटक झटकून त्याला पण व्यवस्थित लावते. तर हे बघा, अशी नीरूची अशी मधामधात गडबड असते.
भागो।
बाजूला होणं पायाला लागेल ना. किती वेळा ते बलून पडते तर काय माहित.
कुठे?
हे बाय, उचल.
बोलून तिकडे नेऊन ठेव रे.
बघ माझं.
हे उचल लवकर. तोंडात नाही घालू ते, छोटंसं आहे ते. कशाचं आहे ते? तर बघा आता हॉल अगदी क्लीन झालेला आहे आणि हा सोफा आमचा एल आकाराचा आहे, तो बरोबर एका कोपऱ्यात बसतो, पण खूप हेवी आहे. तर बघा असा आहे आमच्या सोफ्याचा आकार आणि त्याच्यावर छान असं एक टेडी बिअर ठेवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने हॉलचं सामान मी इकडलं तिकडे आणि तिकडलं इकडे केलं. आता बघा हे जे ग्रीन दिसतात ते मी इकडे लावलेले होते टी व्हीकडे आणि जे रा रेडवाले फ्लावर होते ते आता मी इकडे लावले. तर अशा पद्धतीने हॉल माझा असा डेकोरेट झालेला आहे. हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? तर आज माझ्या घरी आहे हळदी कुंकू. आज आहे रथसप्तमीचा दिवस. तर म्हटलं यावर्षी काही जास्त काही दिवस हळदी कुंकू नव्हतं, म्हटलं शेवटच्या दिवशी आता हळदी कुंकू म्हणजे काही नाही, निरूची लूट आणि थोड्याशाच बायांना बोलवून हळदी कुंकू देणार आहे. तर आज आम्ही चारही बहिणी एकत्रच हळदी कुंकू करणार आहे. मी छान अशी काळी साडी घातली, हिरवे काठा आहे त्याला गोल्डन आणि हिरवा ब्लाऊज आहे याच्यावर. तर चला आता हळदी आल्या सगळ्याजणी, आता हळदी कुंकू देते, ते दाखवेलच मी तुम्हाला. तर ही बघा, हे बघा मी अशी रेडी झालेली आहे. छान माझी अशी काळी साडी आहे, त्याला हिरवे गोल्डन असे काठा आहे. तर चला आता हळदी कुंकू द्यायला सुरुवात करते मी. तर माझ्या चारही बहिणी घरी आलेल्या आहे, त्यांचे मिस्टर पण सोबत आहे दोघींचे आणि आई पण आलेली आहे. तर आता आधी नीरूची लूट होणार आहे आणि नीरूसोबतच आमची छोटी तनू पण बसलेली आहे. तर आता अशा पद्धतीने दोघांनाही मी ओवाळून घेतो आणि मग त्यांची चारं बोर चारं बोरं आणि चॉकलेट, गोळ्या, बिस्किट असे त्यांच्या अंगावरून टाकून अशा पद्धतीने आमच्या इकडे लूट होत असते.
अरे दाखवासाठी पोरांना.
हो, आता लग्नासाठी दाखवा नाही लागणार.
ए अबे पडला खाली रे, खालचं नाही खाऊ. हे घे धर. तू खाते का बाई tilgul?
बॉम्ब.
नाही घे ना थोडसा थोडसा. नाही
अगं खात आ आ केलं होतं छाताई तिने.
आ केला होता. दे दे थोडस तोंडात.
घे घे खा.
त्याच्या तोंडात टाक थोडस. अरे सांडवलं ना रे.
ए खाली नको पाडू ना, चल घे.
सांडवलं सांडवलं.
नाही खात, त्यांना गोड नाही आवडत वाटते. पण हे तर गोड खाते.
बघ मला.
इकडंच तर बरोबर होतं ते हँगल फोटो घेता येतात.
हो ना, नाही तर काय, बरोबर आहे ना.
हो ना, हा बसा इकडंच.
या या या.
असं कसं?
नीरू इकडे बघ.
या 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 या.
तू समोर पहा, तिकडे फोटो काढायचा.
इकडे बघ. नीरू, तनू.
अच्छा, आता ही प्लेट पण ऑनलाईन बोलवली का?
कोणती?
ही ही.
नाही नाही, हे डी मार्टमधली आहे.
अच्छा, हो का? मलाही बोलवायचं आहे, ते छान वाटते. नाही तर मग ते घे थोडंसं.
हा. अरे माझा मोबाईल नाही का?
सोन्याची घेणं ऑनलाईन सोन्याची घ्या.
हा नाही, सोन्याची अं, घेऊन का करायचं? अभय जिजू, अं, मंगेश जिजू कोणाला ओवाळायलाही पाहिजे ना.
वेगळा एक महत्व राहते सोन्याची.
मग एक काम करा ना, तुम्ही या वाढदिवसाला मला सोन्याचं गिफ्ट करून द्याले. नाहीतरी आता एक काय एक साठ झालं ना सोनं.
बापा, सोनं
एक बासष्ट झाला आता.
हा, तर मग करून दे जा एक तोळ्याची, एक तोळ्याची प्लेट.
घे वंदू.
बाप्पा सोनू का महाग झालं.
सोन्यासारखी दिसते प्लेट. शंभर रुपयाची आहे डी मार्टमधली.
हो, छान वाटते पण ऑनलाईन पण बघितली मी.
ऑनलाईन पण आहे.
लूट करायचेच फोटो घेतो, लूट करायचेच फोटो घेतो.
हो, लूट करायच्या वेळेस वन राणी.
हा? घे फोटो फोटो. फोटो नाही, मी व्हिडिओ.
आता मेडिकल लिव्हर जाईल की तसं?
हा, फोटो नाही, हे व्हिडिओ.
ती होईल.
फोटो मग आमचा नंतर चौघीचा घेशील ना,
हो.
मेडिकल सर्टिफिकेट
एकच टाकीन व्हिडिओ
इधर
तर मेडिकल
एक.
देखो.
सर्टिफिकेट जोडत जातो. आता ते त्यांच्यावर डिपेंड आहे की
व्हिडिओ घेऊ ना.
एक्सटेंड एक्सटेंड केलं.
काय कसं.
व्हिडिओ घेऊ ना.
हां, एक्सटेंड केलं आहे म्हणून चार महिने आता पाचवा महिना सुरू आहे.
नाही नाही, फोटो
झालं.
आई घे ना बरं.
आई घे ना.
पाच जणी होऊन जाते मग.
पाच जण करायला लागते, काय करावं?
काय कसं एका ऑफिसमध्ये गेलं तर मग ते मग तेवढा आराम काही भेटत नाही.
पाच जणी होऊन जाते मग.
मग कोणी आपल्याला सुट्टी देणार नाही आपल्याला.
बरोबर.
जेवढा घ्यावे एवढं पण कसं आपण आपला जॉब आहे सिटीमध्ये, आपला जॉब आहे तसे लोकांची नजर जास्त असते.
हे आपण
मग त्यात आपण होम
असं वर करत
ते दोघाले असं
टिफिन्स पण वापरणं गरजेचं आहे.
हो, आपली ट्विनिंग झाली.
भारतीमधून. Right right right.
P H D सध्या सुरू आहे. पी एच डीचा पण थोडा सेमिनार दिला आहे, त्याचे थोडा दाखवा लागतो.
राणी ही आणि ही थोडीशी सेम.
मग सध्या याच्यामध्ये आता ते काम थोडं थोडं आपण करत राहावं लागेल.
हा, ए घ्या ना आता, लूट जा बरं. थांबा, पहिले चारा चारा बोरं टाकायचे.
सारं टाका अरे, लुटा लुटा.
तर बघा, अशा पद्धतीने आमच्याकडे मुलांची लूट होत असते. गोळ्या, बिस्किट आणि बोरं हेच फक्त अंगावरून टाकत असतात. बाकीकडे मी बघितलं की मुरमुरे वगैरे टाकतात म्हणून, पण आमच्याकडे तशी पद्धत नाही. आमच्याकडे बस अशी साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि मग ते त्यांच्या अंगावरून खाली पडलेलं असं गोळा करायचं आणि त्यांना लुटायचं असते.
अरे
द्या इकडे बिस्किट.
अरे बिस्किट भेटलं रे, अरे चॉकलेट भेटलं रे, अरे भेटलं रे, अरे गोळी.
काय बोरोळ्या
दादू, चॉकलेट नाही का? बाबू, बोर नाही खाऊ.
ए, मी किती सारं लुटलं,
कोण खाते?
हे मी
मी किती सारं लुटलं.
आणि त्या तन्नू तन्नून बोर खाल्ला बहुतेक.
ए पाहून आहे ना.
ए, बोर खाल्लं का त्याला पाहिजे.
तिच्या तोंडात आहे.
बाकी ते लॉ आणि आता
हे कानातले पण याच्यावरच होय का?
हार्डवाले हार्डवाले दोन जणी.
ह्या गळ्यातले
दोन सब्जेक्ट थोडे.
गळ्यातलं ठेवायचं कानातलं.
हां.
पाहू दे गळ्यातलं, गळ्यातलं.
या बाया नाही का, याला हळद कुंकू घेते आणि याला हळद घेते.
हम्म.
कुंकू हळद.
ज्याले जमते त्यालेच जमते.
हे असे दोन बोट आहेत ना तुम्ही.
हेच व्हाईट वाले दोन आणि हार्ड वाले
हो, पण ते ज्याले जमते त्यालेच जमते, आपल्याला कुठं जमते तेवढं.
नाही जमत बा, आपल्याला नाही, मला तर अजूनही नाही जमत.
व्हिडिओग्राफर.
ते काहीतरी. अजी नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या लागते, नाव घ्या लागते.
चष्म्यानं हळद नाही लागत.
थांब नंतर पाहतो. थांब बाबा, चष्मा.
राहिला झालं, झालं आता.
जी.
झाला आता.
लाडू बनवले.
नाही, डी मार्ट मधून आणले मी विकत. कुठं बनवते? ए आई, तुझ्या घरचे लाडू काऊन कसे झाले का?
पाकच नाही झाला बरोबर.
आणि दज्जीने नाही का दरवाजातून पण सांगितलं, हे लाडू घे म्हणते, चांगले काही झाले नाही म्हणते.
हे पाय, हे पाय, दाबून ठेव, दाबून ठेव, दाबून ठेव असं.
अरे देवा म्हणलं.
पाक केला ना तर ते मला जमलाच नाही. मी म्हणलं एकदम कडक होईन तर मग. हॅलो.
तुला लावू सोम्या? नाही म्हणून तुला लावू?
लाव ना.
हे तनू, तनू तर आधीच लावलाय अक्षय. हा, तुलाही लावू?
मला.
त्याला लाव.
हा जमला. ठेव काही ठेव.
ये इथे.
हो सगळं ठेवा लागेल.
मला नाही, माझा आहे, माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
हे माझ्यासाठी बनवलं ते तेच होय काय?
अरे
नाही, हे वेगळे आहे, हे वेगळे आहे.
एक एक करून, एक एक करून.
ए
साड्या, पेटीकोट, ड्रेस सगळंच ठेवता येते.
अरे कोण आहे मस्ती करा?
गायब झालं.
घे बरं.
तनू.
तनू.
नाही, चारच आले तसे
हा, सेटमध्ये का?
सेटमध्ये. पदर उलटा झाला ना, इकडून गेला, इकडून इकडून इकडून.
ए, फ्रेंड होती का स्कूलमध्ये?
बदल बिदल सांग.
आजी नाव घ्या लागते ना.
आधी घे बरं संध्या.
अरे
मला येतच नाही
नाही नाही,
हा? मला नाही येत आहे.
माझ्या लक्षातच नाही राहिलं गड्या.
नाही, मला नाही येत.
घे बाई घे.
कोण?
रघुनाथ.
रघुनाथ नावाने माहित आहे की मला नाही येत बाई.
घे बरं संध्या, घे बरं, तुला येते का? घे ना, आमच्या घराकडल्या बाया वाजता घेते.
काय इतकं फनी होतं ग.
घे बरं, घे
मुलगा आहे
जियान मुलगा आहे की
बरं, पहा बरं.
की मुलगी आहे?
पाहू दे हो.
मला आठवणच नाही राहिलं, पण आठवल्यावर नक्की मुलगी नाहीये.
काय होते? मेथी मेथी मेथीची भाजी नसून.
भाजीत भाजी मेथीची आणि तुझा
हा
जियान आहे की जी शान आहे?
तुझा तो प्रीतीची असं काहीतरी असते.
जातो प्रीती.
हा सांग, हा, म्हण, घे ना, घे ना ते भाजी
फक्त तिला जियान. एकही नाही आठवत मला.
नाही,
मुलगा आहे की
भाजी.
मी सांगते,
मुलगी आहे?
हा सांग.
कारण मी खूप लग्नापासून आता पर्यंत माझं सुरूच आहे ते कोरी नाव.
जियान तुझं मी तुझ्यासारखा मुलगी आहे की हिरू दादासारखा मुलगा आहे?
अं, हीरे में हीरा हीरे में हीरा तो वो है कोहिनूर, हाँ?
तो वो है कोहिनूर.
इसका इसका नाम लेते ही
अबे मंगेश का ही नाम लेते ही मेरे चेहरे पे आता है नूर.
आता है नूर. कारण मला माझ्या
जी मुलं आहे सुरुवातीचे त्यांच्यावर फोकस
आणि मग आता आता फेअरवेल वाचा आहे ना,
व्हिडिओ घे, व्हिडिओ.
करतात, बाकी काय घेतच नाही त्यांना.
फेअरवेलच्या दिवशी एकदम मस्त कपडे वगैरे घालून मग हिरूचं कार्ड असं बाहेर मागे घ्यायचं.
तिकडचे पोरं सोडून पूर्ण कचरा आहे, स्ट्रेंथ कमी करत तेवढं काही हे तो एक सपोर्टिंग होऊन जाते फक्त बस.
नव्हती, पण मला जबरदस्तीनं बोलावलं, या नो, या नो पिंपळकर बाई, या नो पिंपळकर बाई.
शेवटी करणं त्या मुलाला.
भुजाडे म्हणजे तेच ना, प्लाट विकते ते, प्लाट विकते तिचा नवरा अजून.
बाल्याच्या गा आ नाही नाही, ते सर आहे,
एक थोडं सराउंडिंग
ते
हे त्याचा भाऊ इथं लहान.
सपोर्ट त्यांना मुलांना कम्फर्ट झोन मधून बाहेर काढणं गरजेचं
घेशील ते काय दिलं म्हणून तिने.
हो. ए का दिलं म्हणून घेतो.
राहते.
खूप छान तिने गोल्डन
हो ना.
बारावीनंतर ते आपोआप निघतातच ना ते.
नेकलेस आणले.
नाही निघतात पण हे आता सुरुवातीलाच आपल्याला माहिती आहे एकदमच सिन्सिअरपणे करत आहे लोक, तर मग
संध्यानी हळदी कुंकवाला छान असे गोल्डन नेकलेस दिले, कारण तिची पहिली वेळ आहे हळदी कुंकू करण्याची.
काही काही गोष्टी करणं पाहिजे, जसं कधी कधी नाही
संध्या, तू वाटत होती वाटते ना.
नाही नाही, कधीच नाही वाटले तिने.
होत.
अरे बापा परमेश्वरा,
जे काही मास राहतात
ए देवा,
खाली बसा. ये त्याच्या गळ्यात अशी.
मला ते वाटतं एटी फाय अबोव्ह आहे सध्याची, eighty five ninety eighty seven अशी आहे.
बसा. याचं झाकण ग, हेच आहे का याचं झाकण?
पण कधी कधी एकदा राहिली ती वर्धेला
तुमच्याकडे मंदिर
हा, त्याच्या
प्लास्टिकचे आहे का?
तो विचार केला
याच्यावर आहे का लाईट?
नाही, आधी दे मग नंतर फोन.
भरोसा
मग
हा, असे लॅम्प आणले वाटते आहे ना.
नागपूर असल्यामुळे विकली गेलं वर आम्ही वर्धेला पण
हिचं जरा हटके हळदी कुंकू आहे.
नाही नाही, पण मी हाच विचार केला होता की काहीतरी मार्केटमधून आपण
म्हणून यावेळेस मदत नाही
ते कसं तेवढं करून घेते घरी
चार जणींसाठी कसं वेगळं काहीतरी आणायचं बा.
ए खाली बस ग, तिला
पुढच्या वर्षी घेतो मी.
तर मागच्या वेळी ते घेतलं वाटलंच
पाडा.
आता करते की घरी
ते नाही का त्या
सम्या उतरवते त्याला
एक्झाम चालू
कुंड्यांमध्ये.
खाली.
दोन दोन तीन तीन वाजता
यावर्षी काही हेच वेळच नाही भेटला मला.
दोघं उतरा.
दिवसभर बसून राहिलं.
ड्युट्या ड्युट्यांमध्ये
मला नाही मार्केटमध्ये जायला वेळ भेटला म्हणून मी ते ऑनलाईनच पुरवलं.
दहा दहा वाजता दहा दहा वाजता घरी आले.
ऑनलाईनच काम खाली बस. माझं ऑनलाईनच काम आहे.
अरे आईला म्हणतो नाव घे,
नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे बाई, नाव
आता माहीतच आहे ना तुमच्या बाबाचं नाव.
तर इथे संध्यानी माझ्या आईलाच नाव घ्यायला सांगितलं, तर माझी आई म्हणते की तुमच्या बाबाचं नाव तुम्हाला माहीतच आहे. इथे एक कॉमेडीच झाली. आणि हिने छान असं आईला ते लॅम्प असते ना कुठल्याही मूर्तीसमोर ठेवण्यासाठी ना, हा लॅम्प छान दिसते, सिल्वरचा आहे बहुतेक. तर तो तिला हळदी कुंकामध्ये दिला, कारण ती काही नेकलेस घालू शकत नाही, तर म्हणून हा असा लॅम्प तिला तिला गिफ्ट छान दिसतो. नाही नाही, हे असं मिळते, असं लावा लागते, हे असं लावा लागते.
असं आहे.
नाही, याच्या खाली काहीतरी असेल ना?
नाही नाही, असंच आहे, असंच आहे.
हा
चार्जिंगवरचा आहे का बॅटरीवरचा आहे?
बॅटरी सेल सेल वरचा.
बॅटरीवरचा, सेलवरचा.
हे असं आणि
आणि ते एक मेणबत्ती हलत राहते वरची.
हा, आईच्या हातात दे आता.
हे नाही राहत आईच्या हातात.
ए, आईच्या हातात haldi kumkum. घे haldi kumkum.
तनु इकडे रे. कसं फिरते रे पाहू दे.
हा
धन्यवाद
धन्यवाद, इतका छान नेकलेस दिल्याबद्दल.
धन्यवाद, इतकं छान नेकलेस दिल्याबद्दल. एका आता आता होऊनच गेलं एका फंक्शनची तयारी.
कोण आहे डोरेमॉन आहे का हे?
म्हणूनच नाव घ्यायला लागते, म्हणूनच नाव घ्यायला लागते.
तेच आपलं मगाच
नाही, ते तर आम्हाला माहित आहे, दुसरं
विनय आहे का तो?
नाही, मग दुसरं नाही येत ना.
सांगा.
हा डोरेमॉन सारखा
घे ना काही
नाही पण येत नाही ना.
दिसतो ते. हा कोण आहे?
शंकराची पिंड बिंड काय लावावं?
शंकराची का
मला येतच नाही बाई.
याला जेव्हा चालू होते सेन्सर.
बाया मस्त घेते करून खाणे, आपल्याला काय येत नाही.
शंकराच्या पिंडात महादेव कसा दिसतो?
काय माहिती तो काहीतरी असेल.
काय ग, काय ग?
मला तर काहीच येत नाही. ए ममता जोड हाताने हिला जमते, हिला जमते.
काहीच नव्हतं होत मम्मीनी दाबलं तर.
तू म्हणणं विनय नाही ते नागपुरात मी राहते कारण त्यात म्हणा.
हो, विनय राहते नागपूरमध्ये, मी राहते कारंजामध्ये.
झालं मध्ये मध्ये मध्ये
झालं मध्ये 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 मध्ये.
हिशोब नाही
मध्ये.
रिटायरमेंटला लोक बिंदी बिंदी
किती पर्सेंट
पण तू लवकर चालली ना, मी शनिवारी जमेल बा म्हटलं माझं.
चेअरमॅनचा कार्यक्रम आहे सोमनाथला.
नाही, मी शुक्रवारी चालली इथून.
स्कूलमध्ये हे ना हे
आता शुक्रवारी चालली का तू?
शुक्रवारी म्हणजे तीस तारीख, त्या तीस तारखेला प्रोग्राम आहे ना आमच्याकडून.
हो काय?
हो, शाळेवाल्यासाठी.
तिसचा नागपूरला
शाळे.
दुकानात काय जाऊ दे, भांड्याचे भांड्याचे साबण.
मागच्या आमच्या त्या आमच्या वहिनीच्या मुलाचा नंबर लागला.
काय दिलं? चमच्याचा सेट.
दुकान होतं.
कोणाच्या चावरेच्या दुकानातून आणलं का राणी? चावरेच्या दुकानातून आणलं.
तिथे काही नाही, ती म्हणे सगळं संपलं म्हणे आता, म्हणजे झालं haldi kumkum संपलं, सगळं नेलं म्हणे बायांनी.
एक सोडून नाही राहावं लागेल.
काही काही थोडं थोडं होतं आता.
तिची एक्झाम शक्य नाही.
नाव घ्या रे, नाव घ्या ना, नाव घ्या, नाव नाव घ्या आताच्या सारखं.
आता छायाताई घे.
हम्म, घे.
घे छायाताई आता तू.
नाही, मला तर येतच नाही, मी तर घेतलं.
सध्या सुट्टीवर आहोत, त्याच्यामुळे पाहून राहिलो, जमलं तर ठीक आहे, नाही तर
काय नाही बाई,
विनोद भाऊ येईलच ना.
तर त्यांना काही नक्की नाही काही आहे, पण आता वेळ मिळवत नाही तर काय झालं,
काय नाही. आता आमचे सर होणार आहे रिटायर, मग डोकं खाणार आहे घरी घेऊन.
परंतु प्रवास
सॅटर्डेच आहे पण इथं तर रेड.
हो, आता रिटायर झाले ना तर वाढदिवस तुमचं.
मजा मग मज्जा ताई यांची.
मग मग मजाच आहे.
तिथं आत्याकडे जाणं गरजेचं आहे. तर जिल्ह्यामध्ये होतं नाही, तुळजापूर पण
काय वाजवायचं नाही.
काहीतरी घ्याच घ्याच.
काहीतरी घ्यायचं नाही.
एका दिवशी तरी जावंच लागेल तिकडे.
ए, हातात घेते का असं काय ओढणी बिडणी ठेवायची.
मस्त चमचे आणले ममताने. वा वा वा. असे चम्मच आणले अभयनी आणून दिले का? हा, बापरेशा कामाच्या वस्तू कामी येते, सगळ्या कामाच्या वस्तू पोहे खायसाठी.
हम्म मोनार्क मधून हा पोहे खायला आहे की नाही
पोहे खायला.
सगळेच कामाच्या वस्तू झाल्या.
हम्म.
घे बाई संध्या नाव. अरे बाई, आता सापडलंय सापडली.
माझ्या बाई सांग. हो ना, खूप दिवसांनी सापडली.
मला येतच नाही ना ग.
मी तर सगळ्यांना घ्यायला लावणार आहे हा.
मी पाणी आणलं.
अरे बाबा. सांगा हो.
नाव नाही माहित का मला एवढ्या वर्षाचं.
घेतली सोन्याची चेन तरी दाखवत नाही बाई.
घेतली सोन्याची चेन. काहीतरी ठेवजो हा.
पाठवतो.
काही ठेवायला येते, छान आहे.
काहीतरी ठेवशील, कारण आता आईला हे नव्हतं देऊ शकत ना.
हम्म.
हा, अरे वा, छान
हा,
अच्छा, हे छान आहे ना.
आहे पण हे पण हे सुंदर आहे ग.
आता ममता, तू आंबाडा नाही टाकत ना, तर तुला हे हे देते, म्हणजे हे ही पिन
डब्बा छान.
हा हा हा.
करून तुला हे. घ्या बाई, घ्या
घ्या नाव घ्या बाई, नाव घ्या.
तू ठेवते का नाही?
बाई, तुम्हीच घ्या.
मला तर तेवढं येते.
बंद कर
नाव
घे तू, घे बरोबर, तू
लवकर.
शोधा वा, नाव
घे बरं.
विनय
शोधून ठेवा, नाव शोधून ठेवा आता नको.
हा
अरे
झालं नाव, विनय राज वाघमारे.
हा, विनय राज.
नाही, असं नाही, आता जे नाव देते ना त्यांनाच घ्या लागते छानपैकी,
तसं नाही. हम्म.
म्हणून घे
म्हणजे सूर्य
नाही,
बरं मोबाईल त्याच्याजवळचा त्याली आणि इकडं माझ्याकडे.
चांगला.
तेच येते मला तर एकच पाठ आहे बाबा, आपल्याला दुसरे नावच नाही पाठ.
घे ते.
ते आपलं लहानपणाचं या कोणत्या दो त्या कोणत्या दो, पण ते आता ते तेव्हा होतं लगन नाही
गुंडा हे गुंडावर कोणत्यात गो, या कोणत्यात दो, त्या कोणत्यात दो.
गुंडावर गुण बत्तीस गुण, एक गुण घसरला विनयबाई फसला.
ना ना, विनयराव पसरला ते
अच्छा.
बढिया बढिया.
हा.
गुंडावर गुण बत्तीस गुण, एक गुण घसरला, विनयराज पसरला.
जमलं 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 जमलं.
तसे ते पसरतच राहतात बऱ्याच वेळा.
वा, छान आहे हे.
चांगलं आहे ना?
मस्त केसाला लावता येते अशी.
हो,
आहे हो.
ते दोनच होते म्हणे, खपले म्हणे ते पण.
छान आहे, छान वाटतं.
आणि मग तर तुझे केस छोटे आहे ना, तर तुला ते
आंबाड्यात
हा, तर मग ममताचा आंबाडा, मग तुमचा
तसं पिनचं बरोबर आहे. हा.
तुला कुठे लावता?
मोठा आंबाडा पडते, घ्या बाई.
हम्म.
घ्या बाई.
तेच पसरला.
मुले नाही घे.
नाही ना, आता पसरलाय ना तर सवरला.
नाही, आता नाही, मंगेश जिजून काढले
सांगा मंगेश.
नाही, नेटवर्क नाही आहे.
बंद केलं.
सांगा ना.
त्यांच्याला बरं, पण कधी नेटवर्क, कधी मेमरी
हो ना, बॅटरी फुल बॅटरी. हो, इकडे नेटवर्कच नाही राहत आपल्याकडे
नेटवर्कच
माझ्या घरी
झालं, विनय राज.
पण.
नेटवर्कच नाही राहत.
हो, छान छान, मलाही नाहीये. वाव, सुंदर.
ते फक्त लाल होता आकाश.
छान, हा, छान. ए ए बंडू, छान दिसते.
मी लावलाय.
हा आहे ना, मलाही ते आवडलं.
हा. आणि ओरिजिनल पण दिसते मस्त छान.
घ्या बाई, लावू जा.
हो बाई, लावतो बाई.
हे साडी पिन
नाही, हेच आहे फक्त ते.
नाही, मग
केसाच्याच आहे का सगळ्या?
हा, केसाचच आहे फक्त.
तिचं तिचं ते छोटे केस आहे ना त्याच्यामुळे.
तिचे छोटे केस आहे की नाही, तर तिचा
हा.
राणी, हे बघ माझं हे.
असा नाही रुतवता येत तिला, म्हणून मग ते पिनचा घेतला.
हा.
हम्म, छान आहे.
हम्म, तर छान दिसते असं केस लावलं.
हम्म.
छान वाटतंय ना? हा, आणि ते कलर पण छान आले.
माझा पण घेशील, फ्लावरचा पण घेशील सोबत, माझा पण घेशील व्हिडिओ, माझा पण टाकशील.
फ्लावर पण. आणि आता आपलं नाही का एकच फोटो घे मग. तर चला आता इथे आमचं हळदी कुंकवाचा प्रोग्राम संपलेला आहे आणि घरी पाहुणे आले तर त्यांना नाश्ता तर द्यावाच लागतो. तर मी इथे छान असा कच्चा चिवडा बनवला, सोबत चणे बनवले आणि आता सगळ्यांना मी नाश्ता देते. आधी मोठ्यांसाठीच बनवतो आहे की नाही.
हम्म.
चणे आणि चिवडा नाश्ता बनवला. गोड वगैरे काहीच नाही बनवलं कारण की तिळाचेच लाडू होते. आता फक्त चणे आणि चिवडा नाश्ता देते. चणे आधीच बनवून ठेवले आम्ही. आम्ही म्हणजे दोघींनी राणी.
आम्ही दोघींनी नाही, फक्त मी.
नाही, मी पण मदत केली.
चिवडा बनवणार, कांदे मिरची कापण्यात.
आणि चहा तर राहतेच नंतर, आहे की नाही?
हम्म.
जा घेऊन जा, चल.
केलं.
पण बाकीच्यांना किती त्रास होते.
तिकडे
आहे ना अजून एक.
राणी.
तर चला आता प्रोग्राम संपला आणि सगळेजण आपापल्या घरी गेले. तर अशा पद्धतीने आम्ही चार बहिणींनी छोटासा प्रोग्राम केला. पुढच्या वर्षीपासून संध्या तिच्या घरी करेल, कारण ती पण जॉबवर आहे ना, तिला वेळ मिळत नाही करायला. आणि यावर्षी तिने पहिल्यांदाच हळदी कुंकू केलं. तिला म्हटलं पुढच्या वर्षी तू तुझ्याकडे बोलवशील आम्हाला. यावर्षी काही जास्त दिवस होतं पण नाही हळदी कुंकू. तर चला मैत्रिणींनो, असा झाला आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इथेच मी माझा व्हिडिओ संपविते. तर चला, बाय बाय.